बाई लता, कामाला लागायचं आहे का नाही आहे म्हटलं? हा, जेवण झालं असन तर बांध ना डबा, ठेव ना थैल्यात. पहिलेच तर आपल्याला उशीर झाला वावरात येवाले. आणि किती वाजता लागतं मग कामाले? हा, किती वाजता लागायचं आहे?
अं, ठेवतो ना काकू, डब्बा बांधून ठेवतो. चला ना, व्हा ना तुम्ही उभे व्हा, तुमच्या मागं येतोच मी.
बरं, माई वाट आहे काय? बरं, मीच उठतो बापा, मीच उठतो पहिले. मी उठन तेव्हाच होईन. चला हो चला, उठा, बसू नका, पहिलेच उशीर झाला. हा, वावरवाले बोलत नाही म्हणून काय बसूनच राहाल काय तुम्ही? तुम्हाला नाही समजत काय कामाले लागायचं? चला चला चला, बरोबर आहे शांता काकूचं, बसू नका, टाइमपास नका करू. पहिलेच आपल्याला उशीर झाला. बरं उठा, चला आता. हो हो, चला चला.
अन बाई म्हणता पाण्याचं घेऊन घेजो तिकडेच हा आपल्या पातीवर, नाही तर मग पाणी आणा न पाणी आणा, पाण्याचीच वाट पाहा लागते.
हो बापा, पाणी घेऊन घेता संग. एक तर ऊन तर ऊन लय तपते, हा तहान लागते, पाणी संगच पाहिजे. घेतो ना काकू, संगच घेऊन घेतो पाण्याचा. प्रीती, दे ना त्या पोराला आवाज दे बरं, कुणीकडे काय जा लागते सोयाबीन सोंगाले तर माहित तर पाहिजे आपल्याला, ह्या वावरात जावाचं आहे का त्या वावरात जावाचं आहे. दे त्याला आवाज, कुठं गेला तर. झाडाखालीच तर बसला होता, निंबाच्या झाडाखाली. दादा, अ दादा, झोपला काय बापा? इथंच काय? अ दादा.
अं, बोला ना ताई.
दादा, कोणत्या वावरात लागा लागते सोयाबीन सोंगाले सांगून द्या म्हटलं. आता जेवण खाऊन झालं आमचं तर लागतो म्हटलं पातीवर.
आंब्यावाल्या पट्टीत चला ना प्रीती ताई, आंब्यावाल्या पट्टीतूनच घेजो म्हणे बाबा, तर तिथंच चला मग.
बरं चाल ना मग, आम्हाला दाखवून दे. चला हो, उठा आता लवकर. दादा, ह्याच पट्टीत सोंगा लागते काय सोयाबीन?
हो काकू, इथंच लागा ना, ह्याच पट्टीतून सोंगा लागते सोयाबीन.
हा काय ठीक आहे ना, लागतो आम्ही इथूनच लागतो. सोयाबीन गियाबीन तर मस्त आहे दादा तुझ्या वावरात. ह्या वर्षी होते तुले चांगली सोयाबीन होते मस्त, तीस चाळीस पोते.
चांगलं आहे ना काकू, तीस चाळीस पोते होईन तर.
होते होते, टेन्शन नको घेऊ, सोयाबीन की मस्त आहे त्या वावरात, आरामात होते तुले तीस चाळीस पोते. आणि हे मागची पट्टी तुझीच होय काय?
हो काकू, आमचंच वावर होय ना, हे आमचंच वावर होय पूर्ण.
बापरे, लय मोठा वावर आहे. सोयाबीन सोंगालेच किती दिवस लागन बापा आम्हाला, पाच सहा जणीले. हो ना मावशी, लय दिवस लागन आपल्याला तर सोयाबीन सोंगाले. दादा पाहिजा म्हटलं अजून बाया भेटन तर, हा म्हणजे तीन चार दिवसात झाली पाहिजे सोयाबीन सोंगून.
अं, पाहिन ना ताई, आज आणखी घुमून पाहा लागन आता गावात, भेटन बाया तर उद्या घेऊन येईन मग मी.
नाही तर काय मग पाहिजो गावात घुमजो, भेटल्या तर घेऊन येजो. मी आज संध्याकाळी घुमन माझ्या गावात, भेटल्या दोघी तिघे तर घेऊन येईन.
चालते ना काकू, चालते, घेऊन ये जा बाया. आणि बाया वाढवाच लागते, सोयाबीन दिवसांदिवस वाढून राहिली, नाही तर मग वावरातच पूर्ण हे दाणे दाणे पडन खाली, लवकर सोंगून नाही झाली सोयाबीन तर.
नाही तर काय मग दादा, मालाचा नासोडा होते, त्याच्यानं बाया वाढव आणि एक दोन दिवसात काढून टाक.
हो काकू, पाहतो ना आता, आज बाबाले सांगतो, बाबाले पाठवतो बाहेर गावी आणि मी गावात घुमतो.
घ्या हो मग घ्या, आपापले विडे घ्या, लागा आता सोंगाले. <laughs> मी तर विचारातच पडली काकू, असं वाटतं एवढं मोठं वावर कधी होईन बाबा, हा कधी होईन ना काय होईन. काय विचार करतं, देवाचं नाव घे आणि लाग म्हटलं आता सोयाबीन सोंगाले. आणि आता अंदामादात कोणी चाटा नका मारता बाबा, नाही तर एक दिवस येता आणि एक दिवस नाही येत, हा असं नका करजा.
नाही तर काय मग, आता जोपर्यंत सोयाबीन सोंगून नाही होत तोपर्यंत एकही जण सुट्टी नाही घेणार.
नाही तर काय मग, एक काय आपण पाच सहा जणी मोजून किती आहे गड्या, तीन आणि तीन सहा, सात जणी आहे आपण. सात जणी न मग अजून तुम्ही एक दोघी जणी कमी व्हाल तर कसं होईल मग? नाही नाही काकू, कुठं नाही जात आता, होका घेतला तर सोंगूनच टाकू ना सोयाबीन. बरं घ्या मग.
शांताबाई काय करून राहिल्या ह्या तिघी जणी? मांग मांगच राहते, मांग मांगच राहते. हा बुड्या झाल्या काय म्हटलं, आपल्यापेक्षाही बुड्या आहे काय त्या?
हो नाही तर काय, मांग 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 मांगच राहते. हा आपली पात घेतो, थोडीशी त्याची पात ओढतो, येईन समोर येईन समोर, तर नाव समोर नाही येत, अजून मस्त माग माग राहते. राहू द्या शांत काकू, काही पात नका घेऊ त्याची, त्याला असं वाटते नेते आम्हाला नेते आम्हाला, चालल्या मस्त बाई आरामात. आपण काय त्याचीच पात ओढत राहू काय? हा आपली पात घेऊन त्याची पात घेऊ, थकून नाही जात काय सोयाबीन सोंगू सोंगू?
नाही तर काय मग. आ वाकून सोंगा, बसून सोंगा, वाकू वाकू सोयाबीन सोंगा तर कंबर दुखायला लागते, आणि बसू बसू सोंगा तर पाय दुखते.
नाही तर काय मग. आणि त्या तिघी जणी मस्त तिकडे आरामात येऊन राहिल्या, मजा वाटून राहिली त्याले, आपण त्याले ओढून राहिलो तर राहू द्या आता, येईन मांग मांग. अहो पण समजायला पाहिजे ना, आपण दुसऱ्याच्या वावरात आलो तर इमानदारीनंच काम केलं पाहिजे. हा फुकटचे थोडी पैसे देते ते. हा वावरवाल्याजवळ काय जास्तीचे पैसे आहे काय?
नाही तर काय मग.
अ, ताई मी काय म्हणतो, आता सात जणी आहे तुम्ही, तर पाच जणी सोयाबीन सोंगा आणि दोघी जणी सोयाबीन जमा करा.
दोघी जणी दादा सोंगू दे ना आता, एका सोयाबीन सोंगू दे आणि मग सोयाबीन सोंगून झाल्यावर उचलून ठेवून देजो एका ठिकाणी. हा मग आम्ही सगळ्या जणी एकानं उचलू लागन.
नाही तर काय मग, सोयाबीन सोंगणंही नाही होणार आणि उचलणंही नाही होणार.
काकू तुमचं बरोबर आहे, एकानं नाही होत, पण एका ठिकाणी थप्पी मारून ठेवून द्या म्हटलं. पाण्या पावसाचं सांगता नाही येत ना मोसम कधी काय काय होईन, तर त्याच्यानं जमा करून ठेवून द्या. पाण्याचा मोसम झाला तर झाकून ठेवता येते.
हो रे दादा, म्हणून घेऊन तर बरोबर राहिला. तर एक काम कर ना, त्या मागं जे तिघी जणी आहे ना त्याला घेऊन जाय, आम्ही चौघी जणी सोंगतो आणि त्याला घेऊन जाय सोयाबीन उचलाले, जमा करा म्हणा.
अं, ठीक आहे ना काकू.
<laughs> मावशी मस्त जमलं, आता मजा येईल सोयाबीन जमा करायच्या वेळेस. चालू चालू थकून जाईन आता त्या. <laughs> थकू दे ना थकन तर. लवकर लवकर येत जाणं हो, लवकर लवकर येत जाणं, झाली पाहिजे ना सोयाबीन उचलून. हा तुम्ही लयच आरामात चालता बा, मी येऊन जातो आणि तुम्ही येवायचेच राहता. कसे चालता तुम्ही, पाय मुदत चालून राहिले काय? थोडेसे पाय उरकून चाला ना. मंदाताई पाय उरकूनच चालतो, पण किती दूर या लागते आपल्याला. हा ह्या वावरातली सोयाबीन ह्या वावरात आणा लागून राहिले. हा किती दूर आहे हे वावर, तिथं तिथं जमा करायला पाहिजे होती त्या भाऊन, तर नाही तिकडे चला आणि तिकडे चला, मग इकडे लाईन नाही आहे आणि हे नाही आहे आणि ते नाही आहे, मग मशीनवाले येत नाही, तिकडे वावर जवळ पडते, सडकीजवळ चला आणि सडकीजवळ चला, एवढ्या दूर आणला आपल्याला चालत चालत. हो गड्या, त्या दादाचंही चुकते. हा एका ठिकाणी जमा करून ठेवा आणि मग पूर्ण सोयाबीन सोंगून झाली म्हणजे बंडीमध्ये भरून घेऊन याव इकडे, नाही तर मग मशीनच घेऊन जाव तिथं. नाही तर काय मग किती दूर चालत यावं लागते. एक तर डोक्यावर ओझं, हा आणि ते फणं गिनं पायाला रुतन म्हणून पहिलेच बरोबर पाहू पाहू पाय टाका, पाहू पाहू पाय टाका.
नाही तर काय, तोल सांभाळून चाला लागते एवढं मोठं ओझं घेऊन. हा इकडे तिकडे पाय गेला तर पायाले फन वन रुताचं भेव लागते ना.
लताबाई काय झालं, काऊन बसल्या तुम्ही?
तब्येत गिब्येत ठीक आहे ना तुमची?
काही नाही मंदा, डोकं भारी भारी वाटून राहिलं. एवढ्या उन्हीत आपण ओझं डवारून राहिलो ना त्याच्यानं होय.
हा तर थोडं थोडं आणत जाणं मग, एवढं मोठं काय घेऊन येता बांधून एक काय आणा. हा थोडं थोडं आणा, आज होईन तर आज आणू, नाही तर मग उद्या जमा करू. काय एकाच दिवशी झालं पाहिजे काय? नाही तर काय मग लताबाई, काय एवढं मोठं घेऊन येता एक काय बांधून, थोडं थोडं आणत जा. नाही तर काय मग एक एक कवटा उचलायचा आणि घेऊन यायचं बांधून, होईन तेवढं होईन. चालता का बसता?
अव मंदा थांबून जा ना, पाच एक मिनिट थांबून जाय. जाऊ बापा मग, मले कसंच कसंच वाटून राहिलं.
लताबाई एक काम करा ना, चला तिकडे जाऊ, पाणी वाणी पिऊ, पाच दहा मिनिट बसू आणि मग उचलू बापा सोयाबीन. हा चला तिकडे पाणी वाणी प्या, तहान लागली मला तो सोयाबीन डवारू डवारू.
बरं चालता काय, चाला मग, मी पाणी पिऊन घेईन, तहान लागले बापा. किती तहान लागते बापा, वरच्या वर वरच्या वर नाही काय?
हो ना मावशी, वरच्या वर वरच्या वर तहान लागते आणि ह्या उन्हाच्या ना पाणी प्यास लागते, नाही तर मग उन्हाळी लागते पाणी जर कमी झालं शरीराले तर.
नाही तर काय मग, पाणी पाहिजेच ना बापा.
ह्या पाणी नाही पित का बाप्पा? ह्या तिघी जणी ताण नाही लागली का यायले? हा का सोयाबीन डवारून राहिले त्या येऊन तर राहिल्या हो त्या कायच्या, दे ना त्याले आवाज. मंदाताई, अ मंदाताई पाणी नाही पित काय? पेतो ना प्रीती, पाणी प्यायला चाललो, ताण लागली आम्हाला. पिऊन घ्या ना मग, पिऊन घ्या, हाय ना पाणी. लताबाईले द्या बापा पहिले, लताबाईले कसं तरी वाटून राहिलं, डोकं भारी भारी वाटून राहिलं म्हणते लताबाईले. अमाय काऊन काऊन हो लता, काय झालं, बरं नाही आहे काय?
माहित नाही ना काकू काय झालं ना काय नाही, तर डोकं एकदम भनभन लागून राहिलं मले. आणि ह्या उन्हीत म्हटलं इतकी सोयाबीन ते तिथं घेऊन जा एवढं मोठं वजन, तर त्याच्याने डोकं असं भारी भारी वाटून राहिलं.
हो हो वाटतेच ना डोकं भारी भारी, आता या उन्हीत आणीत कामं करतो आपण तर. तर एक काम करा तुम्ही तिघी जणी आता सोयाबीन सोंगा, पाणी वाणी प्या, थोडंसं बसा पाच दहा मिनिट आणि मग सोयाबीन सोंगा. तुम्ही सोयाबीन सोंगा, आम्ही दोघी तिघी जणी आम्ही डवारतो आता सोयाबीन, नाही काय? हो ना मावशी, चालते ना चालते. हा थोड्या वेळ ते डवारून, काही वेळ आपण डवारू, हा म्हणजे थकत नाही. नाही तर काय मग. या हो या, बसा बसा, पाणी वाणी प्या, घाईनं कामं नका करू, आरामात कामं करा. हा कुठं जावाचं आहे आपल्याला? होईन तेव्हा होईन लेकाले. हा आता काय एकाच दिवशी थोडी होणार आहे एवढं मोठं वावर. या बसा इकडे.
पहिल्याच दिवशी असा हाल आहे तर उद्या काय होईन म्हटलं. हा पाहिजे बापा लताले, नाही तर उद्या चाट मारन.
नाही व, अशी कशी चाट मारत येईन ना ते, होते या उन्हीत आणि ये बाई लता, ये इकडे. आशा ये बस. हो काकू घ्या मस्त शांततेनं पाणी प्या.
ह्या उन्हीच्यानं वाटून राहिलं असं काकू मले तसं नाही. आता मस्त घरी राहिलो सावली सावलीत, आणि एक काय उन्हात निघालो तर तसंच होते. एक दोन दिवस वाटन मले, मग सवय पडून जाते.
हो हो तू यस काय आता आमचीच गोष्ट घे ना. आता आम्ही मस्त घरी राहिलो आठ दहा दिवस आणि मग कामाला या तर थोडंसं करते पहिल्या दिवशी हात दुखन तर पाय दुखन तर कंबर दुखन, मग दुसऱ्या दिवशी काही नाही, दुसऱ्या दिवशीपासून बरोबर होऊन जाते.
पाणी प्या, तंबाखू खा, खर्रा खा, <laughs> आराम करा आणि लागा मग पातीवर.
<laughs> काय मावशी काही बोलता, आता आपल्या याच्यात कोण खर्रा खाते म्हटलं आणि कोण तंबाखू खाते? हा आपल्याला चालत नाही ना.
हा काय सोप सुपारी तर चालते ना, सोप सुपारी खा मग.
असन तुमच्या जवळ तर देता म्हटलं मग आम्हाला. हा सोप चालते बा, तंबाखू गिंबाखू नाही चालत.
बाई लता, तुले चालते काय तंबाखू? नाही काकू, तंबाखू की नाही खात. अन तुम्ही तर नाही खात काकू, का चालू केला आता तुम्ही तंबाखू खाणं काकाजी बरोबर? <laughs> नाही हो, गंमत करून राहिली मी, गंमत करून राहिली. नाही खात बाप्पा, तंबाखू की नाही खात. तुम्हाला विचारून राहिली, पाहिजे असन तर सांगा बा, बोलावून घेतो मी. हा त्या पोराले आणायला लावतो तुमच्यासाठी. नाही नाही, काही नका बोलावू. डोकं दुखते म्हणतं तर गोळी बोलावू काय मग? हा सांगतो त्या पोराले घेऊन येईन. नाही राहू द्या ना काकू, आता थोडंसं काय होतेच ते, राहू द्या, संध्याकाळी घेऊन घेईन मी गोळी. बरं सांगजो हा तसं कमी जास्त, नाही तर मग कामच करत राहशील.
हो हो लता सांगजो. हा दुखलं सुकलं तर सांगत जाय बाप्पा, जास्त जर दुखायला लागन तर काम नको करजो, आराम कर.
नाही नाही काकू, जास्त गिस्त नाही दुखून राहिलं, थोडंसं हलकसं वाटते, भारी भारी.
बरं तसं सांगजो मग. चला मग मित्रांनो, आता पाणी वाणी पितो, आराम करतो आणि लागतो मग आणखी सोयाबीन सोंगाले. चला मग हा व्हिडिओ इथंच थांबू, भेटू मग उद्या नवीन भागात. धन्यवाद.